महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी शहरातील वांगी रोडवरील भैयासाहेब आंबेडकर नगर येथे आज पानपोईचे उद्घाटन वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष रणजित मकरंद यांच्या हस्ते करण्यात आले. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू असून वांगी रोडने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. वाढत्या तापमानामुळे सारखी तहान लागत असते. ही बाब लक्षात घेऊन वंचित बहुजन आघाडीचे परभणी शहर कोषाध्यक्ष मिलिंद खंदारे यांनी पुढाकार घेऊन पानपोई सुरू केली आहे. आज संपन्न झालेल्या पानपोईच्या उद्घाटनाप्रसंगी युवा जिल्हाध्यक्ष गणेश गाडे, युवा शहराध्यक्ष प्रमोद कुटे, संदीप खाडे, मुजफ्फर खान, दिलीप बोरकर, गौरव कुमार तारू, यशवंत सोनवणे, दीपक पंचांगे, नितीन टोंगराज, बालाजी पाईकराव, सिद्धार्थ खंदारे, बाळू परसोडे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विशाल गायकवाड, परभणी.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशान्वये परभणीत नाही तर महाराष्ट्रामध्ये सर्व वंचितचे पदाधिकारी जनहितार्थ काम चालू आहे आणि निस्वार्थ काम चालू आहे. तसंच परभणी वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने वांगी रोड येथे पानपोईचं आयोजन केलेलं आहे. उन्हामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या आमच्या महिला असतील, आमचे बालक असतील, सिनियर सिटीजन असतील, सर्वांसाठी पाण्या वाचून कुणी परेशानी होणे कुणाची, त्या हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आमचे वंचित बहुजन आघाडीचे युवा कोषाध्यक्ष मिलिंदजी खंदारे यांनी पानपोईचं आयोजन केलेलं आहे आणि ह्या पूर्ण उन्हाळाभर सर्व समाजाला, जनतेला पाणी मोफत, विनामूल्य आणि आरोचं पाणी देण्याचं त्यांनी संकल्पना ठेवली आणि ती अंमलात आणण्याचं काम केलेलं आहे. तसेच
4 मार्च रोजी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीचे कोषाध्यक्ष मिलिंदभाऊ खंदारे यांनी वांगी रोड या ठिकाणी पानपोईचे ओपनिंग केलेली आहे आणि वांगी रोड हा भरभरच ये जा करण्याचा रस्ता आहे. त्यामुळं उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं आता पाण्याची खूप आवश्यकता असती. त्यानिमित्ताने आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सर्व कार्यकर्ते उपस्थित असताना सर्वांच्या उपस्थितीमध्ये पानपोईचं उद्घाटन केलेलं आहे. तरी सर्व
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.